त्या ठिकाणी ठरवलं जाणार आहे की जर सरकार आपल्यावरती अन्याय करणार असलं जाणून बुजून चारही बाजून मराठ्यांनाच फक्त घेरायचं, त्यांचं हक्काचं असणारं आरक्षण त्यांना द्यायचं नाही, मराठ्यांचे पोरं काही झालं तरी मोठे नाही झालं पाहिजे, हा जर पण सरकारनं घेतला असला तर आम्हाला नाईलाज एकोणतीस तारखेला पाडापाडीचा निर्णय घ्यावाच लागणार.
उभा राहायचा की पाडापाडीचा?
दोन्ही दोन्हीपैकी एक, कारण परिस्थितीच अशी आमच्यासमोर उभा यांनी केली की ज्या क्षेत्रात आम्हाला जायचं नाही मराठा समाजाला, त्या क्षेत्रात जायची वेळ या दोनही राजकारणी लोकांनी आमच्यावरती आणली. जर सत्ताधारी मराठ्यांना आरक्षणच देणार नसले, नुसती हुलकावणी देणार असले प्रत्येक वेळेस, आज देऊ उद्या देऊ किंवा असं करू तसं करू, त्याच्यात माझ्या समाजाचं भलं होणार नाहीये. मला माझ्या समाजाच्या बाजूने बोलावं लागणार आहे, माझ्या समाजाचं हित कशात आहे, माझ्या मराठ्यांचे पोरं कशात मोठे होणार ते बघावं लागणार. कारण आता ऍडमिशनचे दिवस आहेत, नोकर भरतीचे दिवस आहेत, यावेळेस जर आम्हाला आरक्षण नसेल तर काय त्याचा उपयोग काय? सरकार नुसतं देऊ देऊ म्हणणार. आताही त्यांनी सांगितलं होतं आम्ही की ते व्हॅलिडिटीची तुम्ही सहा मध्ये महिन्याची मुदत वाढवा, त्यांनी ते तीनचे तीन ऑप्शन सुद्धा खुले ठेवा, कारण ईडब्ल्यू एस तुम्ही रद्द तुम्ही केलं विनाकारण, एकतर समाजाची मागणीच नव्हती एसीबीसी आरक्षणाची, तुम्ही एसीबीसी दिलं हरकत नाही, ते त्या व्हॅलिडिटीचा घोळ घालून ठेवला, ईडब्ल्यू एस रद्द केलं. आमचं म्हणणं आहे ईडब्ल्यू एस पण सुरू ठेवा तुम्ही, एसीबीसी सुद्धा सुरू ठेवा. आणि जे कुणबीचे प्रमाणपत्र निघाले, पोरांचं असं म्हणणं आहे सध्या की व्हॅलिडिटी निघेपर्यंत कुणबीला म्हणजे ओबीसीचा जो पर्याय आहे त्या कुणबीला सहा महिन्याची सरकारनं मुदत वाढ दिलेली नाही, नुसतं एसीबीसी साठी केलं. असलं करू नका हो, तुम्हाला जे काय करायचं सरकारला स्पष्टपणाने जरा करत जायचं. बघा एक करायचं एक तसंच गुंतून ठेवायचं, एक करायचं एक गुंतून ठेवायचं. आता तुम्ही एसीबीसीची व्हॅलिडिटीसाठी सहा महिन्याची मुदत वाढ दिली, मग कुणबी प्रमाणपत्र निघायला वेळ लागतोय, ती व्हॅलिडिटी सहा महिन्याची का वाढवत नाही तुम्ही? म्हणजे तुम्हाला कोणीकडून तरी विनाकारण मराठाचे पोरं आणि मराठा समाज अडचणीत आणायचा, असलं जीवघेणा खेळ आमच्या विद्यार्थ्यांबरोबर खेळू नका. मी सरकारला विनंती करून सांगतो, असले जीवघेणे खेळ तुम्ही विनाकारण विद्यार्थ्यांशी खेळू नका, नसता तुम्हाला खूप नुकसानाला सामोरं जावं लागणार.
पाटील, तुम्ही मागच्या अनेक दिवसांपासून पाडापाडी किंवा सरकारला भोगावं लागेल, साफसफडा करेल, या सगळ्या गोष्टी बोलते, पण सरकार काय लक्ष देणार तुमच्याकडे.
चांगली गोष्ट आहे ना, शेवटी भरल्यावर कसं असतं, शेवटी गर्व कोणाचाही शोधून बघा तुम्ही हजारो वर्षापासून आत्तापर्यंत, त्याला शेवटी संपावं लागलं. शेवटी गर्वाला वाढ नसते, गर्वाला कधीच वाढ नसते, त्याची कधीच गर्वाची चढती पायरी नसते, त्याला शेवटी संपावंच लागतं गर्वाला, आणि ते ऑटोमॅटिक संपतो. आणि ते आता जनतेच्या हातात आहे. बघा लोकसभेला झालं त्यापेक्षा पाचपट झाल्यावर यांना कळत आपल्या हातानं आपण उलटे सुलट सगळा खेळ बिघडून ठेवला.
सरकारला गर्व आला असं.